बोला बोला सुलोचना ताई, लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. शुभ सकाळ. नमस्कार जयश्री ताई. सुलोचना ताई तुम्हाला पण नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. शुभ सकाळ. चहा नाश्ता झाला का? चहा झाला बघा, नाश्ता घेत नाही मी, करत नाही. शुभ सकाळ, शुभ दिवस. नमस्कार नमस्कार नमस्कार. सीसीवरच्यांनी सगळ्यांनी कमेंट करा. आराम चाललाय की काय सगळ्यांचा बाबा, आहे की नाही? सुलोचना ताई आवाज येतोय की नाही? सुलोचना ताई आवाज येतोय ना? बोला बोला, कमेंट करा. बोला सुलोचना ताई. सगळेजण सीसीवर कोण कोण आहे? खूप दिवसांनी लाईव्ह चालू केली बरं ही, त्याच्यामुळे ह्या लाईव्हला नक्की सगळ्यांनी सपोर्ट करा. व्हिडिओच जात नाही बघा माझे, पोस्ट होत नाहीये, पुढे जात नाही बघा. ह्या आयडीचे काय झालंय काही कळना मला. राधा टीव्ही चालू आहे ना म्हणून म्यूट केली होती बरं लाईव्ह. गेले की काय सगळे? जयकुमार दादा बोला, लाईव्ह मध्ये असणारे तुम्ही, मला माहिती आहे. कमेंट होत नाहीत का? कमेंट येतात की नाही? एखादी कमेंट कोणीतरी करा. जयकुमार दादा करा करा, लाईव्हला कमेंट करा. काल बोलले नाही टेन्शन मध्ये तरी. ए, गो, तिथे आपली दादाची लाईव्ह चालू आहे. फोन घेऊ नको दादा, मार खाशील ना? आधी सांगते, दादा मार खाणार नाही, लक्षात ठेव. शंभर वेळा मला सांगायला लावू नको.
दहा मिनिटं.
ए कुमार पडतोय खाली, लक्ष दे, खिडकीतनं बघतो, जाईल पडून.
हे बंद कर बरं. साधा नाही.
साठ टक्के चार्जिंग राहू दे.
किती तरी पण चार्जिंग कर, ते चार्जिंग करते लवकर.
साठ. कारगिल.
मम्मीच्या पुढं जायचं नाही, समजलं?
कारगिल. कारगिल.
बोला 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 बोला, कमेंट करा. का कमेंट होईना बरं जयकुमार दादा? काय खरं नाही बाबा, अवघड आहे. बापरे, काय साहेब कमेंट होत नाही वाटत. श्रेया, ते पप्पांच्या फोनवरून हे बघ बरं. हे दुसऱ्या आयडीला कमेंट होते का बघ बरं. राजस्थानात बघ ना, दुसरी आयडी चालू केली, कमेंट होते का बघ फक्त. एकच कमेंट कर, एक दोन बघ बरं.
माझ्या चार्जिंग
हो
होईल ना. आयडी कुठली आहे?
बघ ना, दिसेल ना तिथं.
आयडी कुठली आहे?
अगं बघ ना, आयडी काय कुठले असणार आहे का? दहा आयडिया काढून बसते का काय? कमेंट होते की नाही? काय झालंय? नाही तर लाईव्ह परत चालू करावी लागत नाही. यांची झाली म्हटल्यावर होत असणार आहे. काही लोक मुद्दामून करतात बरं का. आता सगळे चॅप्टर झाले <laughs> आहे की नाही? सात जण आहेत सीसी वर, कमेंट करा ना एक जण आहे की नाही? बोला सगळ्यांनी, का बोलायचं नाहीये? हम्म आता इथे गेली
नाही.
अगं नाही गप.
पटकन गेम बिम खेळायचे नाही
अगं हे बघ. बघ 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 बघ.
करणार.
हे नाही का गं?
तू मार खायला आली आता. हा मग
माझं बघती.
अरे कमेंट होती की नाही का नुसतं लाईक होऊ राहिलंय? थांबा बरं, आता कमेंट केली मिस्टरांच्या आयडी वरून. हा होते होते, म्हणजे नाटक करतेत लोक सगळे, बरोबर आहे. जाऊ दे, काय बोलायला नको. <laughs> सगळे नाटकी झालेत आता. श्रेया, ते सुलोचना ताई आहेत ना, त्यांच्या पण व्हिडिओला कमेंट कर प्राजक्ता आयडीने, रिटर्न रिटर्न करा म्हणून टाक. सगळे नाटकी लोक झालेत आता, कमेंट करा ना व्हिडिओला. अरे देवा, डोकं दुखायला लागलं रे बाबा परमेश्वरा.
निलेश दादा, <laughs> निलेश दादा रेल्वे झाली का चालू? हा, निलेश दादांनी केली त्यांची रेल्वे चालू. <laughs> आहे की नाही? काय आता ही करून ठेवावी म्हटलं चालू थोड्या वेळ. आता आता दाबके दादांना म्हटलं चार्जिंगला लावली बघा. थोड्या वेळ ही थोड्या वेळ ती असं करावं लागतंय आता. Thank you. Railway Nilesh दादांनी त्यांची रेल्वे चालू केली आहे की नाही? हा, या आयडीवरनं जातच आहे ना हो कुठं मला. निलेश दादा काय सांगायचं. काय लिहिलं निलेश दादांनी? तुम्ही काय लिहिलंय? कार्यक्रम चालू आहेत, नंतर येतो. हो चालेल चालेल, या ना, काही नाही, करा करा. श्रेया बारीकर होतात होतात जॉईन होतात नंतर.
बोला सीसीवरचे कमेंट करा, असं करू नका. वरती बसून काय होणार आहे सांगा बरं? बोलणं होणार आहे का? कमेंट केली तर बोलणं होईल, बरोबर ना? जय कुमार दादा बोला. सीसी वरच्यांनी कमेंट करा, चुपचाप बसू नका. हाताची घडी तोंडावर बोट आहे की नाही? गाणं म्हणावं लागलं मला कुठलं तरी रागाचं असं. सीसीवर एवढे जण पण कमेंट करू वाटाना का बरं? काय झाले आहे? आहे की नाही? बोला. प्रिया बारीक आवाज कर ना थोडा. तू तिथल्या तिथंच बसली तरी एवढा मोठा आवाज आहे, माझ्या कानठळीत बसायला लागल्या तिकडं. असे एवढे मोठे आवाज करून उडान टप्पू लोक असतात ना, ते बघतात बघ, असे मोठे टीव्हीचा ढाना ढाना आवाज करून बसायचं.
<laughs> रिकाम्या लोकांचा उद्योग आहे टीव्ही बघणं, आहे की नाही? बसायचं टीव्ही बघत. सगळे सीसीवरचे ऐकतात ते किती छान. बघा बरं मज्जा माझी. पण कमेंट करू वाटेना. किती हसत असतील बरं सीसीवरती, किती हसत असतील बरं. डोलंबा आता मार खायला आली. हसलं की मार खातो माणूस. जास्त हसलं ना की अर्ध.
अय, दोन मिनिटं फोन दे.
नाही हा? फोन चार्जिंगला लावला नाही का?
तू ते कमेंट कर.
लाव लवकर चार्जिंगला. ते दापके दादाच्या लाईव्हवर जायचंय, दापके दादांचं बेत बघायचंय. ह्याला चार्जिंग नाही, त्याच्यावरून जावं लागेल मला. इकडे हिला ही चालू ठेवायची, दापके दादा तिकडनं सपोर्ट करायचा. आता असं करणार आहे. नाही तर दापके दादा येऊन भांडत बसले संध्याकाळी. श्रेया, खुर्ची आणून ते वरतून घासणी काढते का ग? हे सुनाय
असली.
बच्चा, ते बघ ते वरती. हे बघ, ही पिशवी येईल का काढता? या कडप्प्यावर चढून येईल का कडप्प्यावर?
नाही, कडक करत नाही.
डोले काय खायच्या कामाचे का नुसते?
अय,
काढ चल.
काढणारच नाही, काढणारच नाही.
काय
मग डोक्यात पडायला लागतंय.
काढणार नाही? ठीक आहे.
कबुतराला गार लागतंय, कबुतराने ना तिचे पीस असं करून घेतले.
आता तिकडे काय आहे का बघ.
नाही अगं ते ती नाही ती नाही ती बॅट आहे ती पलीकडची काढ, ती सगळा पसारा काढत बसू नको.
माहिती आहे ती बॅट आहे, माहिती आहे.
ठेवणार कोण एवढं?
ती डोक्यात पडायची ना.
आणायची कशाला?
पप्पा आधीच लागली, कुठे मी आणली?
बॅट अँड बॉल काय पोर आहेत काय बॅट बॉल खेळायला? हा कागद काढून द्यावा का सगळं मम्मीने करायचं? तू काय करायचं?
अगं थांब जरा, टाकायचं तिथं टाकायचं होतं म्हणून.
काढून द्यायचं लगेच. काय टाकायचं
ते-
नाकी
तिथे हे ठेवायचं आहे ना वरती. ते बॅट खाली जाऊ दे. आपण कशाला त्या हातात
ती खूप अशी रब झाली आहे घासणी, नको तीच दे मला.
लागते हाताला अशी.
रब नको आपलं, रब नाही.
हो.
वरून सगळ्यांनी कमेंट करा निलेश. या आयडी वरनं पण सपोर्ट करावा लागेल सगळ्यांना, तेव्हा सगळ्यांना कमेंट दिसतील आहे की नाही? अशा काही कमेंट दिसायच्या नाही.
हो, कसली बॅट आहे बघ.
हम्म, पाहिजे.
ते कोण लावलं काय माहिती, आधी नव्हतं असं.
बोला सगळ्यांनी, कोण कोण आहे सीसीवर? मज्जा बघताय? बर बघा बघा मज्जा. माझी मजा चालली बघा सध्या आता, आहे की नाही? माझी मजा चालू आहे सध्या, आहे की नाही? त्याच्यामुळे तुम्ही सगळे मजा बघत आहात का? बर.
वाले कमेंट करा. झालं, मी दहा पंधरा मिनिटं घेते लाईव्ह बंद करणार आहे. श्रेया, तो फोन चार्जिंग गेला पप्पांचा. आला बाई फोन. कमेंट ते फोन आलाय कुणाच तरी.